अंतरवाली सराटीतील ओबीसी आंदोलनाचा आज चौथा दिवस. 58 लाख कुणबी प्रमाणपत्रे रद्द करण्याची मागणी. मराठा आंदोलनाचे रूप ज्या गावातून व्यापक झाले त्या अंतरवाली सराटी येथे आता मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये यासह अन्य मागण्यांसाठी ओबीसी आंदोलकांनी 1 सप्टेंबरपासून उपोषणाला सुरुवात केलेली आहे. ओबीसी आंदोलकांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. बाबासाहेब बटुळे, बाळासाहेब दखणे, विठ्ठल तळेकर, श्रीहरी निर्मल यांचा उपोषणात सहभाग आहे. निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांची समिती रद्द करण्यात यावी, त्याचप्रमाणे देण्यात आलेली 58 लाख कुणबी प्रमाणपत्रे रद्द करण्यात यावी अशी मागणी आंदोलकांनी केलेली आहे. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचं मुंबईत उपोषण सुरू असताना याचवेळी अंतरवाली सराटी गावात ओबीसी उपोषण सुरू करण्यात आलं. दरम्यान आंतरवालीतील उपोषण आणखी तीव्र करण्याच्या सूचना ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिल्या. मराठा आरक्षणाबाबत राज्य सरकारने GR काढला, मात्र सरकारच्या या निर्णयामुळे एकीकडे मराठा समाजाने जल्लोष केला तर दुसरीकडे ओबीसी समाजाने रोष व्यक्त केला. आणि एवढंच नाही तर मराठा समाजाच्या अध्यादेशाविरोधात अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी सरकारविरोधात दंड थोपटलेत. अध्यादेशाविरोधात नाराजी व्यक्त करत छगन भुजबळ यांनी मंत्रिमंडळ बैठकीवर बहिष्कार टाकत सरकारला कठोर संकेत दिले आहेत. आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादीच्या मंत्रिमंडळ पूर्व बैठकीला हजेरी लावली होती, तर गणेशोत्सवानिमित्त मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी महायुतीच्या नेत्यांसाठी स्नेहभोजनाचं आयोजन करण्यात आलं, मात्र त्याकडे मंत्री भुजबळांनी पाठ फिरवलेली आहे. आरक्षणाच्या निर्णयावर नाराजी व्यक्त करत भुजबळांनी आजच्या महत्त्वाच्या बैठका आणि भेटीगाठी टाळल्याचं दिसून येते.
ओबीसींची उपसमिती म्हणजे वरातीमागून घोडा आहे. कारण ज्या वेळेस मराठा उपसमिती स्थापन केली त्याच वेळेस ओबीसी उपसमिती स्थापन करणं गरजेचं होतं आणि दोन्ही समित्यांची एकत्र बैठक घेऊन तो GR काढणं गरजेचं होतं. पण तसं न करता ओबीसीची उपसमिती वेळ गेल्याच्या नंतर केली आणि आज आमचा उपोषणाचा चौथा दिवस आहे. पण प्रशासनाला इथं येण्यासाठी जाग नाही आहे. प्रशासनाचा कुठलाही प्रतिनिधी या ठिकाणी आलेला नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. प्रस्थापितांच्या उपोषणाला सरकार पायघड्या घालते, उपसमिती लोटांगण घालते, 11-11 मंत्री शेळ्या मेंढ्यासारखं तिथं बसताय. मग या महाराष्ट्रामध्ये, या अंतरवालीमध्ये हे ओबीसींचं प्राणांतिक उपोषण चालू आहे, पण सरकारला इकडे पाहायला वेळ नाही. आणि या महाराष्ट्रातील ओबीसींना सरकार काय अस्वस्थ करणार आहे? फक्त मीडियावर बातम्या दिल्याच्या नंतर अहो जरांगे तुम्हाला एक एक पॉईंट विचारताय, त्यांच्याकडून तुम्ही अभ्यास करून घेतल्यासारखं विचारताय आणि सरकार त्याला उत्तर देते. आमची मागणी हीच आहे, आमचं उपोषण चौथा दिवस आहे, सरकारनं याही उपोषणाकडे लक्ष द्यावं आणि ओबीसींना अस्वस्थ करावं.
उपसमिती नेमली हे सगळं खरं आहे की ज्या दिवशी मराठा उपसमिती नेमली आणि मराठा आंदोलनाकरता हजारो लोक तिथं हे झाले, त्याचं आंदोलन सोडायकरता गेले, तर हे जर सरकार एका जातीला एक त्या पद्धतीचं वागत असेल आणि एका जातीला एक वागत असेल, आमच्या पण लेकराबाळाच्या भवित्याकरता माझा तरी आज स्वतःचा निर्णय आहे की बा जर सरकार असं वागत असेल आणि जर समजा ओबीसीची दखल घेत नसेल तर शेवट हे माझे पण ओबीसीचे लेकरबाळं गरिबाचे हातावरले, याच्याकरता जर नाही जर सरकारने दखल घेतली आज उद्या तर मी आत्मदहन करणार आहे. याच्यापेक्षा काही शिल्लक नाही आता. दुसरा कोणी असला एखादा काही झालं तरी मला माझ्या लेकराबाळाची काळजी आहे. माझ्या लेकराबाळाकरता मी लढतोय. आज एक वर्ष 2 वर्षापासून मला कुठल्या काही राजकारणाचं घेणं नाही. मी कुठं काही एखादा नेता नाही किंवा एखादा माझे 2 नंबर धंद्यावाला नाही किंवा माझ्या मागं काही मोठले नेते नाहीत. पण मी माझ्या एक सामान्य जनतेकरता, एक गरिबाच्या लेकराकरता लढतोय आणि याच्याकरता जर दखल सरकारला नसेल घ्यायची तर मी आज उद्या 2 दिवसामध्ये मी काय करीन हे काही सांगू शकत नाही, कारण नंतर सरकारला पस्तावा होऊ नये या गोष्टीचा.
Bureau report, SBN Marathi, Antarwali Sarati.